निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाबरोबर एकरूप होऊन शेतीचं उत्पन्न 2 ते 3 पटीनं आपण कसं वाढवू शकतो. हर हर महादेव. सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्यामधील मी एक साधक, माझं नाव घनश्याम गोरे. शिवरुद्र नॅचरल ॲग्रोमध्ये तुमच्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. नातमातीशी हा एक चॅनल किंवा ही सिरियल आपण सुरू केली. त्या पहिल्या भागामध्ये आपण जीवामृताचा वापर करून मर रोगावर कसं नियंत्रण करता येतं आणि कसं जीवामृत बनवायचं, त्याची पद्धत कशी आहे, 90% शेतकरी चुकतात हे आपण सविस्तर त्याच्यात मांडलेलं आहे. आणि आज आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाबरोबर एकरूप होऊन शेतीचं उत्पन्न 2 ते 3 पटीनं आपण कसं वाढवू शकतो आणि ते कसं शक्य आहे, ऋषीमुनींचा जो अभ्यास आहे आपला, जे ग्रंथात वर्णन आहेत, जे ग्रंथात आपल्याला ज्ञान दिलंय, त्या पद्धतींचा वापर करून त्याचा अभ्यास करून आपण डाळिंबाचं, शेवगा असेल, इतर फळबागा त्याचं उत्पन्न, शेतीचं उत्पन्न, इतर पिकांचं उत्पन्न आपण 2 ते 3 पटीनं कसं वाढवू शकतो याचा आपण थोडासा अभ्यास करणार आहे. तर आजचा हा भाग फार महत्वाचा होणार आहे मित्रांनो, तरी तुम्ही ह्या पूर्ण व्हिडिओ बघा, सगळं तुमच्या लक्षात येऊन जाईल. निसर्गाची रचना आहे ना, निसर्गानं काय केलंय की पृथ्वीवर 72% पाणी दिले, 12% पृथ्वीतत्व दिले. पृथ्वीतत्व म्हणजे काय, पृथ्वी ज्या घटकांपासून तयार झाली ते पृथ्वीतत्व. जलतत्व म्हणजे काय, तर पाणी ज्या तत्वांपासून, वेगवेगळ्या तत्वांपासून तयार झाले ते जलतत्व. त्याच्यानंतर आलं आपलं वायुतत्व. वायुतत्व मित्रांनो हे 6%, वायुतत्व 6%. त्याच्यानंतर अग्नितत्व. अग्नितत्व म्हणजे सूर्याची ऊर्जा. अग्नितत्व म्हणजे सूर्याची ऊर्जा. अग्नी ज्या गोष्टींपासून तयार झाला, ज्या तत्वांपासून, वेगवेगळ्या घटकांपासून तयार झाला ते अग्नितत्व. ते आपल्या शरीरात पण असतं आणि सजीवांमध्ये पण असतं. आणि शेवटी राहिलं आकाशतत्व. आकाशतत्व हे 6%. ब्रह्मांडीय ऊर्जा किंवा आकाशतत्व जे आहे, आकाश ज्या ज्या घटकांपासून तयार झालं ते तत्व आकाशतत्व. मग जर पृथ्वीवर 72% पाणी आहे, सजीवांमध्ये 72% पाणी आहे, मग आपलं काम किती टक्के झालं पाहिजे मित्रांनो? म्हणजे डाळिंब धरून चला, शेवगा असू द्या, तुमचं डाळिंब असू द्या, इतर सीताफळाची बाग असू द्या, इतर कुठली पिकं असू द्या, 72% निसर्गानंच पृथ्वीवर 72% पाणी दिले आणि सजीवांच्या बॉडीत पण 72% पाणी आहे. मग 72% जे क्षेत्र व्यापलंय 100तलं 72 जेवढं क्षेत्र व्यापलंय ते कशानं व्यापलंय? जलतत्वानं. आपला अभ्यास पूर्ण 72% जलतत्व झाला पाहिजे. पृथ्वीतत्व किती आहे? पृथ्वी तत्व फक्त 12% आहे. आणि आपली चूक इथंच होती, पृथ्वी तत्व 12% आहे. पृथ्वी तत्वात वेगवेगळे घटक आहेत, न्यूट्रिएंट आहे, मायक्रोन्युट्रिएंट आहे, NPK आहे, दगड आहे, त्याच्यात खनिज आहेत, मीठ आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सगळं काय ते घटक आहेत त्याच्यात. कशात? या 12%मध्ये, या पृथ्वी तत्वामध्ये. आपण काय करतोय, 12% आपण जिथं काम केलं पाहिजे तिथं आपण 90% काम करतोय. आपण खताच्या, रासायनिक खताच्या गोण्याच्या गोण्या आणून त्या शेतीमध्ये आपण खाली करतोय. ह्याचा दुष्परिणाम म्हणजे नसणारे रोग, अस्तित्वात नसणारे रोगराई वाढली, शेतीचा मातीचा कस कमी झाला. तर आपण ह्याच्यावर जास्त काम न करता आपण जलतत्वावर काम केलं पाहिजे. जलतत्व जास्तीत जास्त 72% वनस्पतीला कसं मिळेल याच्याकडे पाहिलं पाहिजे. तर आपण एक मनात प्रश्न आपल्या उपस्थित होईल की आपण तर बागेला भरपूर पाणी देतोय तरी ते पाणी पुरत कसं नाही? तर कसं पुरत नाही ते सांगतो तुम्हाला मित्रांनो. ज्यावेळी ड्रिपरचा शोध लागला त्यावेळेस ते ड्रिपर 2 लिटरचे तयार करण्यात आले. 2 लिटरचेच ड्रिपर कशासाठी? तर त्या पाण्याबरोबर हवा पण खेळती राहावी, त्याला वापसा कंडिशन कायमस्वरूपी राहावी, जरी पाणी दिलं तरी वापसा कंडिशन राहावी, म्हणून ते 2 लिटरचे ड्रिपर तयार झाले. आज कुठल्याही कंपनीला देणे घेणं नाही, त्यांना काय त्याचा अभ्यास आहे का नाही मला माहित नाही, पण त्यांना काय देणे घेणं नाही. 8 लिटरचे, 10 लिटरचे, 18 लिटरचे, 20 लिटरचे ड्रिपर काढले. त्या ड्रिपरनं काय होतंय मित्रांनो, पाणी खोल जाते. आपल्याला पाणी किती वर पाहिजे? 6 ते 8 इंचातच आपलं पाणी गेलं पाहिजे. आपलं पाणी कशा पद्धतीने मिळालं पाहिजे? तर पाणी आडवं पसरलं पाहिजे. आपलं पाणी उभं जाते. पाणी जमिनीत आडवं पसरलं तरच ते पिकांना उपलब्ध होतं. मग आपण काय करतोय, ते ड्रीपमधून वेगवेगळ्या प्रकारची खतं सोडतोय, आपण ते मातीत खड्डा घेऊन आपण खतं भरतोय. हे सगळे आपण खतं भरतोय तरी आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट येत नाही. का तर ते 6 ते 8 इंचाच्या खाली निघून निचरा होऊन निघून जातंय, ते मातीत मिसळतंय आणि पर्यायानं माती निर्जीव होत चालली. हा थोडासा अभ्यास, आडवं पाणी पसरलं पाहिजे. आपण बघा ना, फ्लड इरिगेशन कसं करतो किंवा पाटानं पाणी देण्याची पद्धत आहे, त्याच्यात काय होतं, पाणी खोल जात नाही, ते तिथं पाणी पसरतं. हा झाला वॉटर मॅनेजमेंटचा भाग आणि ह्याच्यावर आपण जास्त काम केलं पाहिजे. वातावरणामधून, ग्रहांकडून, इतर सगळ्या गोष्टीकडून, पुढच्या भागामध्ये हे सगळं डिटेलमध्ये मी सांगणार आहे. सगळ्या गोष्टीकडून आपल्या वनस्पतीला, मानवांना ही एनर्जी मिळत असते. फक्त जमिनीतून मिळतो अशी नाही, जमिनीतच सगळी शक्ती त्या वनस्पतीला मिळती असं नाही, ते वातावरणात सुद्धा ते मिळवली जाते. आता पुढच्या विषयाकडे वळू. निसर्गाच्या सानिध्यात राहून शेती कशी करायची. महिन्याचे 2 भाग केलेत मराठी महिन्याप्रमाणे, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष. त्याच्यात येते अमावस्या, पौर्णिमा.
शुक्ल पक्षात काय होतं, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्र मोठा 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 होत जातो. कृष्ण पक्षात काय होतं, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्र लहान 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 होत जातो. होतं काय मित्रांनो, त्या पिरियडमध्ये अमावस्येपासून पौर्णिमेकडे जाणारा जो शुक्ल पक्ष आहे, चंद्र मोठा मोठा होत जाण्याची जी क्रिया आहे, त्या क्रियामध्ये चंद्राची एनर्जी, ऊर्जा बदलत राहते. त्याच्यामध्ये काय होतं, चंद्र जसा जसा मोठा होत जाईल तसं तसं मुळीनं घेतलेलं अन्न, मुळीनं साठवलेलं अन्न ते खोडाकडं, फांदीकडं, पानांकडं असं वर पाठवलं जातं. त्याच्यानंतर काय होतं, पौर्णिमा आली त्याच्यानंतर कृष्ण पक्ष सुरू होतो. म्हणजे अमावस्येकडं चंद्र लहान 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 होत अमावस्येला आपल्याला दिसत नाही. त्या पिरियडमध्ये काय होतं, वर जे तयार केलेलं अन्न आहे, पानातील, त्या फांदीतील, खोडात, काडीत जे काय साठवलेलं अन्न असतं ते मुळीकडे पाठवायचं काम सुरू होतं. कधीपर्यंत? अमावस्येपर्यंत. अमावस्येला काय होतं मित्रांनो, अमावस्येला वनस्पती, कुठलीही वनस्पती असते, तिची रोगप्रतिकारक शक्ती शून्य असते. का शून्य असते? तर ते माणसाला जसं माणूस जिवंत असतो पण कोम्यात गेलेला असतो, त्याच पद्धतीनं वनस्पती जिवंत असते पण त्याची पूर्ण कार्यक्षमता थांबलेली असते चंद्र नसल्यामुळं. जेवढं सूर्याची गरज आहे ते तेवढ्याच ताकदीने चंद्रात सुद्धा सजीवसृष्टीला गरज आहे. चंद्र हा मनाचा कारकग्रह आहे. जलतत्वाला त्याची अट्रॅक्शन पॉवर, गुरुत्वाकर्षण शक्ती जलतत्वावर फार प्रचंड ताकदीने काम करते. समुद्राची भरती ओहोटी, ह्याच पद्धतीनं वनस्पतीची वाढ, समुद्राची भरती ओहोटी, वनस्पतीचं अन्न तयार करण्याचं, खाली ढकलण्याचं, वर ढकलण्याचं कार्य हे भरती ओहोटी पद्धतीने चालतं. आणि हे झालं महिन्याचा अमावस्या आणि पौर्णिमा. दिवसात सुद्धा अमावस्या आणि पौर्णिमा. सकाळी दिवस उगवताना, सूर्यदेव होतानाचा जो कालावधी आहे तो पौर्णिमेचा गृहीत धरा. सूर्य मावळतानाचा जो कालावधी आहे तिन्ही सांज, तो अमावस्येचा गृहीत धरा. वनस्पती काय करते, सकाळी दिवस उगवताना ते अन्न मुळीकडून वर न्यायचं काम करते. आणि संध्याकाळी होता होता काय होतं, वरचं ते तयार केलेलं जे अन्न आहे, एनर्जी आहे, ते मुळीकडे पाठवायचं काम करतं. जसं महिन्यात हे काम चालतं तसं दिवसात पण हे थोडं थोडं काम चालत असते. त्याच्यामुळे काय होतं की आपले पूर्वज आहेत ना, ते पहाटेच्या वेळी शेतीला पाणी द्यायचे. कधी द्यायचे तर पहाटेच्या वेळी, कारण हे सायन्स त्यांना माहिती होतं आपल्या पूर्वजांना. सोमवार आहे चंद्राचा वार, मंगळाचा गृहाचा, मंगळ ग्रहाचा, म्हणजे हे सगळे आठवडे केलेत ना त्याच पद्धतीने आहेत. सूर्याचे 7 घोडे आहेत आपल्याला सांगितलं जायचं, म्हणजे सप्त, ते आपण इंद्रधनुष्य म्हणतो, 7 रंगाचे इंद्रधनुष्य, हे एनर्जीचं सगळं एनर्जीचं गणित आहे. तर ह्याच पद्धतीने मित्रांनो भारतामध्ये अशी 7 मंदिर आहेत, हजारो वर्षापूर्वी स्थापन झालेली मंदिर आहेत. त्याचा रेखांश केदारनाथ पासून रामेश्वर पर्यंत त्याचा रेखांश एक आहे, म्हणजे अंतर 1000 किलोमीटर आहे 7 मंदिरातलं. पण ते पिंडीवर जर पॉइंटिंग केलं आणि त्याला रेग मारली तर ते पिंडी छेदून जाते. म्हणजे सॅटेलाइटचा शोध आता लागला का 5000 वर्षापूर्वी लागला? महादेवाच्या मंदिरामध्ये जी पिंडी आहे त्या पिंडीची जी रचना आहे ती दक्षिण उत्तर स्थिर आहे, उत्तरेला त्याचं पाणी पडतं. हजारो वर्षापूर्वीची ही जुनी मंदिर आहेत. आपल्याला काय सांगितलं जातं, होका यंत्राचा शोध 350 वर्षापूर्वी इंग्लंडमध्ये लागला. जर होका यंत्राचा शोध इंग्लंडमध्ये लागला असेल तर ही मंदिरं हजारो वर्ष जुनी आहे ती. त्या मंदिरांचा रेखांश म्हणजे हे पिंडी दक्षिणोत्तर स्थिर कशी, अशा अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. थोडासा अभ्यास करा. भारतामध्ये जे ऋतू आहेत, जगाच्या पाठीवर जेवढे ऋतू आहेत तेवढे सगळे फक्त आणि फक्त भारतामध्ये आहेत. जे भौगोलिक वातावरण आहे जगाच्या पाठीवर जेवढ्या पद्धतीचं भौगोलिक वातावरण ते फक्त एकट्या भारतामध्ये आहे. कैलास पर्वत, महादेवाचं राहण्याचं ठिकाण हे भारतामध्येच आहे. भारत हा प्राचीन संस्कृतीतला अतिशय पुढारलेला असा हा देश आहे. त्याची भारताची जी संस्कृती आहे, जी विद्या आहे, जे ज्ञान आहे, आज परदेशात जाऊन ते डेव्हलप झाले, पण आपल्याच ज्ञानाला आपल्याकडे किंमत नाही मित्रांनो. हे जे ग्रहांचं ज्ञान आहे, ताऱ्यांचं ज्ञान आहे, जे ऋषीमुनींनी लिहून ठेवलंय, आज पंचांगाचा जर आपण अभ्यास केला तर नासाच्या पुढे एक पाऊल आपलं पंचांग आहे. टायमिंग अजिबात चुकत नाही. कधी लिहून ठेवलं ते पंचांग, कसा त्याचा अभ्यास केला जातो, याचा थोडासा आपण अभ्यास केला तर या सगळ्या गोष्टी लक्षात येतील आपल्याला. आपण फक्त खतं न टाकता आपण वेगवेगळ्या पद्धतीची खतं टाकतो, त्याचा आपल्याला रिझल्ट येतो का नाही आपण बघत नाही. आणि थोडासा अभ्यासात जर आपण बदल केला, जलतत्वावर आपण व्यवस्थित काम केलं, पृथ्वी तत्वावर व्यवस्थित काम केलं, लक्षात घ्या ना मित्रांनो, जिथं नदी वाहती, ज्या ठिकाणी नदी वाहती, ओढा वाहतो, त्याच्या आजूबाजूला झाडांचं प्रमाण कसं आहे बघा. जिथं मोकळं पटांगण आहे तिथं झाडं उगवलेत का? नाही उगवलेत. जिथं नुसतंच ऊन पडतंय त्या ठिकाणी झाड आहेत का? नाही. जिथं नुसतीच हवा खेळती त्या ठिकाणी झाड आहेत का? तर नाही. झाडांचं प्रमाण पृथ्वीवर जास्त कुठं आहे तर ज्या ठिकाणी पाणी वाहते. म्हणून 72% वनस्पतीला पाण्याची गरज आहे, जलतत्वाची गरज आहे, आणि ते पाणी ज्या ठिकाणी वाहते त्या ठिकाणी वनस्पतीची वाढ जोमदार पद्धतीने होते. थोडंसं महाबळेश्वरला आपण गेलो तर उन्हाळ्यामध्ये तिथं प्यायला पाणी नसतं, पण ज्यावेळी तिथं प्यायला पाणी नसतं त्यावेळी तिथली झाडं मोठी असू द्या छोटी असू द्या अगदी हिरवीगार आणि प्रसन्न असतात. का असतात? तर तिथल्या वातावरणात गारवा असतो, त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तर ती वनस्पती, ती झाडं त्याच्यातले पाणी शोषून घेऊन ती फ्रेश राहतात. ही झाली निसर्गाची किमया. आपण त्या गोष्टी स्प्रे करून वनस्पतीला त्याची गरज भागवता येते, त्या गोष्टी आपण जर जमिनीत टाकायला लागलो, रासायनिक खतांचा डोस जे आपण भरतोय ना, ज्या फवारणीतून त्या वनस्पतीची गरज भागते. मग आपल्याला काय वाटतंय, हो स्प्रे मधून एवढा रिझल्ट येतो, अजून जमिनीत घातल्यावर आणखी रिझल्ट येईल. मित्रांनो, जैविक साखळी मातीमधली जैविक साखळी तुटायला लागली आणि त्याचा दुष्परिणाम हा प्रत्येक पिकावर व्हायला लागला. नवीन नवीन रोग तयार व्हायला लागले, रोग प्रतिकारशक्ती संपत चालली. मातीचा ऱ्हास होण्यापासून आपण ह्याला रोखलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, हे जीवाणू संपत चालले मातीतले आणि विषाणूंची वाढ प्रचंड प्रमाणात व्हायला लागली. त्याच्यामुळं मुळी चालण्याचं प्रमाण, मुळी व्यवस्थित वाढण्याचं प्रमाण, मुळीचं कार्य थांबत चाललं, निमॅटोड सारखे रोग वाढत चालले. या सगळ्या गोष्टींचा आपण थोडासा विचार करून निसर्गाला अनुसरून निसर्गाला अपेक्षित असणाऱ्या पद्धतीने आपण जर शेती केली तर 2 ते 3 पट उत्पन्न मी स्वतः काढले. मी ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितली ह्या गोष्टींचा मी नुसता अभ्यास नाही केला, याचं प्रॅक्टिकल केलंय, प्रत्येक गोष्टीवर प्रॅक्टिकल केलंय. मी स्वतः शेवग्याचा शेतकरी, मी स्वतः शेवगा लावला होता. मित्रांनो, अफाट उत्पन्न मी त्या शेवग्यापासून घेतलं. त्याच्यावर फळमाशी डंक मारायची, शेवगा पूर्णपणे सडून जायचा. त्याच्यावर मी अभ्यास केला. इतरांचा अभ्यास कसा होतोय, त्या माशीवर उपाय शोधला जातो आणि मी माझा अभ्यास कसा आहे अध्यात्मामुळं, त्या माशीने काय नुकसान केले, ते नुकसान कशा पद्धतीचं आहे आणि काय केल्यानंतर ते नुकसान भरून येईल त्याच्यावर अभ्यास केला. म्हणून एका जरी शेंगेला माशीनं 10 जरी डंक मारले, 100 जरी डंक मारले तर ती शेंग सडत नाही. त्याच्यात जी तयार होणारी बुरशी आहे ती पूर्णपणे नष्ट होती. त्याच्यात वनस्पतीची रोगप्रतिकारक शक्ती वाढती, ती जखम भरून येते आणि शेंग खराब न होता मार्केटला जाते. हे आयुर्वेदाचं आणि ही निसर्गाची इतकी मोठी ताकद आहे मित्रांनो. याचा तुम्ही स्वतः अभ्यास करून याचा वापर करा आपल्या शेतीमध्ये आणि स्वतःच्या शेतीचं उत्पन्न 2 ते 3 पटीने वाढवा. मी नेहमी ह्या प्रयोगासाठी या तुम्ही केलेल्या कष्टाबरोबर मी नेहमी तुमच्या सदैव पाठीशी असेल आणि वेळोवेळी तुम्हाला योग्य पद्धतीचं मार्गदर्शन देण्याचा मी प्रयत्न करेन. हर हर महादेव.